नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये. बघा, आपण आजच्या तासिकेमध्ये जे काही रिसेंटली परीक्षा झालेल्या आहे TCS मार्फत, तर त्या परीक्षेमधील जे काही मराठी व्याकरणाचे जे काही प्रश्न आहे तर त्या प्रश्नाचं आपण विश्लेषण बघणार आहोत. बघा, आगामी काळामध्ये जे काही परीक्षा होऊ घातलेले आहे तर त्या परीक्षेसाठी आपले जे काही सेशन आहे मराठी व्याकरणाचे असेल किंवा जे काही गणित बुद्धिमत्तेचे सामान्य ज्ञानाचे असेल तर ते अतिशय महत्त्वपूर्ण तुम्हाला परीक्षेमध्ये ठरणार आहे. निश्चितच तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि सब बेल आयकॉन सुद्धा टच करा, जेणेकरून तुम्हाला जेव्हा काही लाईव्ह लेक्चर असतील तेव्हा त्याची नोटिफिकेशन, त्याचं अपडेट तुम्हाला लगेच प्राप्त होऊन जाईल. बघा, या सेशनची लिंक तुमच्या जास्तीत जास्त मित्र आणि मैत्रिणींपर्यंत सुद्धा शेअर करायची आहे. आज आपण काही वीस ते पंचवीस प्रश्न मराठी व्याकरणाचे बघणार आहोत. अलीकडे जे काही एक दोन महिन्यामध्ये TCS न परीक्षा घेतलेली होती तर त्या पेपरमधील हे मराठी व्याकरण आहे. आगामी काळामध्ये निश्चितच तुम्हाला या तुम्हाला मराठी व्याकरणाचा सेशनचा फायदा होणार आहे. तत्पूर्वी आपण ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपाल यासाठी आपण फास्ट ट्रॅक आपण बॅच सुरू केलेली आहे आणि बॅच ही विद्यार्थी मित्रांनो उद्यापासून सुरू होणार आहे. नक्कीच ज्या विद्यार्थ्यांनी सहाय्यक ग्रंथपाल ग्रंथपालसाठी परीक्षा देत असेल तर अशा विद्यार्थ्यांनी हा फास्ट ट्रॅक जो काही कोर्स उपलब्ध करून दिलेला आहे तर या कोर्सचा फायदा घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला या कोर्सेसमध्ये तुम्हाला संपूर्णच्या संपूर्ण तुमचा जो काही सिलेबस आहे तर तो पंधरा दिवसाच्या आतमध्ये पूर्ण कंप्लीट केला जाईल. त्याबरोबरच तुम्हाला या बॅचमध्ये नोट सुद्धा मिळणार आहे आणि सर्वाधिक खास महत्त्वाचं म्हणजे जी काही टेस्ट सिरीज आहे तर ही टेस्ट सिरीज सुद्धा तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. ही टेस्ट सिरीज तुम्हाला ग्रंथपाल आणि सहाय्यक ग्रंथपालसाठीच नाही तर तुमच्या फार्मासिस्ट जे काही DMER च्या पदभरती आहे त्यामध्ये तर संपूर्ण तुम्हाला त्या पदभरतीसाठी ती व्यवस्थित पद्धतीने कामी येईल. बघू आपण काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे अलीकडच्या काळामध्ये TCS ने विचारलेले आहेत. सुरुवात करू आजच्या पहिल्या प्रश्नाला. बघा, समास ओळखा पंचप्राण. पंचप्राण हा एक सामासिक शब्द आहे आणि या सामासिक शब्दाचा तुम्हाला समास ओळखायचा आहे. नेमकं समासाच्या बाबतीमध्ये TCS मध्ये एक तरी प्रश्न नक्कीच असतो, म्हणून आपल्याला समास नावाचा जो काही टॉपिक आहे तर तो आपल्याला व्यवस्थित करून जायचं आहे. बघा, मी तुम्हाला दोन मिनिटांमध्ये सांगतो की नेमकं समास म्हणजे नेमकं काय असते. बघा, आपल्याला माहिती आहे की शब्दाच्या एकत्रीकरणामधून समास तयार होतो किंवा शब्दाच्या एकत्रीकरणाला आपण समास असं म्हणत असतो, बरोबर आहे. बघा, लक्षात ठेवा, समास म्हणजे नेमकं काय असते. हे जे काही आपण दररोज पीवायक्यू सेशन आपण घेत असतो डेली चार वाजता, तर नक्कीच या पीवायक्यू सेशनमध्ये जे काही तुम्हाला मराठी व्याकरणाचे प्रश्न पडलेले असतात तर त्या प्रत्येक प्रश्नावर जो काही टॉपिक असेल तर त्या टॉपिकचं सखोल विश्लेषण भेटते. याचा अर्थ असा होतो, तुम्ही तर विश्लेषण बघतच आहात पण त्याचबरोबर त्या टॉपिकची सुद्धा तुम्हाला Revision होते, असा दुप्पट फायदा तुम्हाला सेशनमध्ये भेटते. तर सर्वात महत्त्वाचं बघा, समास नावाचा शब्द हा सम अधिक अस नावाच्या शब्दापासून तयार झालेला आहे. मग समास म्हणजे नेमकं काय असते, तर समास म्हणजे शब्दाच्या एकत्रीकरणाला समास म्हणतात. काय म्हणतात? शब्दाच्या एकत्रीकरणाला समास असं म्हटलं जातं. मग आता या समासामध्ये दोन महत्त्वपूर्ण शब्द आपल्याला दिसतात. समासामधला पहिला शब्द आहे तो म्हणजे सामासिक शब्द आणि दुसरा शब्द आहे तो म्हणजे विग्रह. बघा लक्षात ठेवा, समासामध्ये दोन शब्द फार महत्वाचे असतात. पहिला आहे सामासिक शब्द आणि दुसरा आहे विग्रह. सामासिक शब्द म्हणजे काय, तर जो काही शब्दाच्या एकत्रीकरणाला आपण जो काही समास असं म्हटलं आहे, तर शब्दाच्या एकत्रीकरणापासून शब्दाच्या एकत्रीकरणापासून जो काही जोड शब्द तयार झालेला आहे तर त्या जोड शब्दास आपण सामासिक शब्द असं म्हणत असतो. त्या जोड शब्दास काय म्हणतो आपण, तर त्या जोड शब्दास आपण सामासिक शब्द असं म्हणत असतो. आता विग्रह म्हणजे काय, तर हा जो काही सामासिक शब्द आहे, हा जो काही सामासिक शब्द आहे तर हा कोणत्या पदापासून तयार झालेला आहे याची फोड करून सांगणे, याची फोड करून सांगणे त्याला आपण समासामध्ये विग्रह असं म्हणत असतो. म्हणजे समासामध्ये तीन महत्वाचे शब्द आहे, एक आहे समास, दुसरा आहे सामासिक शब्द आणि तिसरा आहे ते म्हणजे विग्रह. आता बघू आपण या पंचप्राण नावाच्या सामासिक शब्दाचा समास कोणता. बघा या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद हे संख्या विशेषण आहे. पंच म्हणजे पाच, पंच म्हणजे काय, पंच म्हणजे पाच, बरोबर आहे की नाही. मग पाच प्राण्यांचा समूह, पाच प्राण्यांचा समूह, मग जिथं ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद हे संख्या विशेषण असते आणि संख्या विशेषण असूनच चालत नाही, तर त्याच्या सोबतच आपल्याला समूहाचा सुद्धा बोध होतो. अशा सामासिक शब्दाचा जो काही समास आहे तर हा नेहमी द्विगु समास असतो. म्हणून या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. सर्वांचं उत्तर बरोबर आहे. ओके, सेशनची लिंक तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा आणि शैक्षणिक ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करायची आहे आणि सेशनला लाईक करायचं आहे. ओके, पर्यायामध्ये बहुव्रीही समास आहे. बहुव्रीही समासामध्ये दोन्ही पद महत्वाची नसतात, म्हणजे दोनही पद हे गौण असतात. गौण म्हणजे महत्वाची नसणे. त्याच्यानंतर आहे इथं द्वंद्व समास. द्वंद्व समास म्हणजे काय, तर ज्या सामासिक शब्दातील दोनही पद हे अर्थाच्या दृष्टीने महत्वाची असतात, म्हणजे दोनही पद हे प्रधान असतात, अशा सामासिक शब्दाला आपण द्वंद्व समास असं म्हणत असतो, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर तिसरा पर्यायामध्ये शब्द दिसतो तो म्हणजे तत्पुरुष समास. ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्वाचं असते, म्हणजे पहिलं पद प्रधान असते, अशा सामासिक शब्दाचा समास हा तत्पुरुष समास आपल्याला दिसून येतो. पुढचा प्रश्न आपण घेऊ. बघा, प्रयोग ओळखा. बघा, प्रयोगाच्या बाबतीमध्ये तुम्हाला प्रश्न दिलेला आहे, एक वाक्य दिलेलं आहे आणि त्या वाक्यामधील तुम्हाला प्रयोग ओळखायचा आहे. रोज मातीत मी ग नांदते बाई, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, असा हा एक वाक्य दिलेला आहे आणि या वाक्यातील तुम्हाला प्रयोग ओळखायचा आहे. प्रश्न तुमच्या समोर आहे आणि पर्याय सुद्धा आहे. तुम्हाला प्रत्येक प्रश्न सोडवण्यासाठी पंधरा सेकंदाचा वेळ भेटते. पंधरा सेकंदाच्या आतमध्ये तुमचं उत्तर कमेंट्स बॉक्समध्ये पटपट पटपट येऊ द्यायचं आहे. चला, सर्वांनी सेशनला लाईक करायचं आणि सेशनची लिंक तुमच्या मित्र आणि मैत्रिणींपर्यंत शेअर करायची आहे. आगामी काळामध्ये ज्यांचे काही TCS मार्फत पेपर होणार आहे तर त्या TCS पेपरमधील संपूर्ण तुम्हाला हे तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो स्वरूप पाहायला भेटणार आहे. बघा, प्रश्न आहे प्रयोगाच्या बाबतीमध्ये. आता प्रयोग म्हणजे काय, तर अर्थात प्रयोग नावाचा जो शब्द आहे तर तो प्र अधिक युज नावाच्या शब्दापासून तयार झाला. प्रयोग म्हणजे काय, तर प्रयोग म्हणजे त्याचा अर्थ आपण रचना करणे किंवा त्याचा अर्थ आपण मांडणी करणे किंवा त्याचा अर्थ आपण जुळवणी करणे, ठेवण करणे असा आपण त्याचा अर्थ घेत असतो. ऍक्च्युली त्याची जर आपण व्याख्या पाहिली प्रयोगाच्या संदर्भामध्ये तर प्रयोग म्हणजे काय, तर प्रयोग म्हणजे कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला आपण प्रयोग असं म्हणत असतो. कर्ता कर्म क्रियापद यांच्या परस्पर संबंधाला आपण काय म्हणत असतो, प्रयोग असं म्हणत असतो. मराठीची जी काही वाक्यरचना आहे, मराठी भाषेतील जी काही वाक्यरचना आहे तर ती वाक्यरचना कर्ता कर्म क्रियापद या पद्धतीचीच असते. आता या प्रयोगाच्या बाबतीमध्ये जर पाहतो म्हटलं तर प्रयोगाचे मुख्य प्रकार किती, तर प्रयोगाचे मराठी भाषेमध्ये तीन मुख्य प्रकार पडले जातात. त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे कर्तरी प्रयोग, त्यातला दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कर्मणी प्रयोग आणि तिसरा प्रकार आहे तो म्हणजे कोणता, भावे प्रयोग. तर हे प्रयोगाचे मराठी भाषेमध्ये तीन मुख्य प्रकार आहेत. आता हे तीनही मुख्य प्रकार आपल्याला लगेच काही सेकंदामध्ये ओळखता येतात. तुम्हाला काही सेकंदामध्ये प्रयोग ओळखायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं तुम्हाला कर्ता आणि कर्म हे ओळखता येणे गरजेचं आहे, कारण विदाऊट कर्ता विदाऊट कर्माशिवाय प्रयोग आपल्याला ओळखता येत नाही. मी तुम्हाला प्रयोग ओळखण्यासाठी काही महत्त्वपूर्ण टेक्निक सांगतो. बघा, जर एखादी कर्त्याला प्रत्यय नसेल, बरोबर आहे, बघा इथं प्रयोग, इथं कर्त्याचं नाव आणि इथं कर्माचं नाव. बघा प्रयोगाचं नाव आहे कर्तरी प्रयोग. आता कर्तरी प्रयोग ओळखण्याची खूण अशी आहे की ज्या प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय नसेल, कर्माला असेल किंवा नसेल, अशा वेळेस कर्तरी प्रयोग होतो. त्याच्यानंतर दुसरा प्रयोग आहे आपल्या भाषेमध्ये, तो म्हणजे कर्मणी प्रयोग. कर्मणी प्रयोग ओळखण्याची खूण म्हणजे जिथं कर्त्याला प्रत्यय असते, कर्माला कधीच प्रत्यय नसते, अशा वेळेस नेहमी कर्मणी प्रयोग होतो. त्याच्यानंतर भाषेमध्ये तिसरा महत्वाचा प्रयोग आहे, त्याचं नाव आहे भावे प्रयोग. भावे प्रयोग ओळखायचं कसं, तर जिथं कर्त्याला आणि कर्माला दोघांनाही प्रत्यय असते अशा वेळेस तिथे भावे प्रयोग होतो. तर आता इथे बघा, रोज रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते, नांदणारी आहे मी, मी हा वाक्याचा कर्ता आहे, याला कोणत्याही पद्धतीचा प्रत्यय नाही, म्हणून ज्या प्रयोगामध्ये कर्त्याला कधीच प्रत्यय नसते अशा वेळेस तो नेहमीच कर्तरी प्रयोग होतो. म्हणून पर्याय क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर यायला पाहिजे. पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, वाक्प्रचाराचा योग्य अर्थ निवडा. बघा, एक वाक्प्रचार तुम्हाला दिलेला आहे, मुखवटा चढवणे. मुखवटा चढवणे या वाक्प्रचाराचा तुम्हाला अर्थ ओळखायचा आहे. आता मुखवटा चढवणे नेमकं कशाला म्हणतात, तर पर्यायमधून आपण हे काढू शकतो. मनातील भावना लपवणे म्हणजे त्यालाच आपण मुखवटा चढवणे असं म्हणत असतो. बघा, म्हणजे पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आपल्या मनातील भावना लपवणे त्याला आपण मुखवटा चढवणे असं आपण म्हणत असतो. एखादी राग आला तर आपण म्हणतो ना, याच्या चेहऱ्यावर बारा वाजले, बरोबर आहे. म्हणजे रागात आपण आपला चेहरा त्या पद्धतीने करत असतो. पुढचा प्रश्न बघा, पुढील लेखकाने कोणते पुस्तक लिहिलेले आहे? लेखकाचं नाव आहे विश्राम बेडेकर आणि विश्राम बेडेकर यांच्या पुस्तकाचं नाव तुम्हाला ओळखायचं आहे. जसं बघा इथं ताम्रपट, रणांगण, तनकट, सत्तांतर. आता ताम्रपट जे आहे तर ते आहे रंगनाथ पठारे यांचं, बरोबर आहे. रंगनाथ पठारे यांचं ताम्रपट, बरोबर आहे, हे आहे रंगनाथ पठारे. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त होण्यासाठी केंद्र सरकारने सुरुवातीला जी काही समिती नेमलेली होती तर त्या समितीचे अध्यक्ष रंगनाथ पठारे होते, लक्षात ठेवा. हे फार मोठे साहित्यकार आहे आणि त्यांचं ते पुस्तक आहे ताम्रपट. त्याच्यानंतर आहे तनकट. आता तनकट हे कोणाचं आहे बघा आणि सत्तांतर हे कोणाचं आहे, हाय का नाही? तर तनकट हे आहे व्यंकटेश माडगुळकर यांचं, बरोबर ना? व्यंकटेश माडगुळकर यांचं आहे, माडगुळकर बघा, व्यंकटेश माडगुळकर आणि एक आहे गदी माडगुळकर, लक्षात ठेवा. तर विश्राम बेडेकरांचं जे पुस्तक आहे तर ते पर्यायपैकी आहे रणांगण. कोणता आहे? रणांगण. पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं उत्तर येईल. आणि सत्तांतर जे आहे तर सत्तांतर बघा कोणाचं आहे, सॉरी हम्म सत्तांतर हे आहे व्यंकटेश माडगुळकर यांचं.
सत्तांतर हे आहे व्यंकटेश माडगुळकर यांचं आणि तणकट जे आहे तणकट तर ते आहे राजन गवस यांचं. बघा जे काही पुस्तकं आहे त्या संदर्भात जे काही लेखक आहे तर हे व्यवस्थित पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे. ताम्रपट रंगनाथ पठारे यांचा आहे, सत्तांतर हे व्यंकटेश माडगुळकर यांचं आहे, तर तणकट हे कादंबरी राजन गवस यांची आहे. राजन गवसवर सुद्धा वारंवार प्रश्न TCS ने विचारलेले आहे. तर त्यांची पुस्तके, त्यांच्या काही कादंबऱ्या, त्यांचे जे काही ग्रंथ आहे, साहित्य संपदा आहे, कविता संग्रह, लेख संग्रह, तर हे व्यवस्थित पद्धतीने तुम्ही करून जायचे आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढील लेखिकेच्या कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे? बघा पुढील लेखिकेच्या कोणत्या पुरस्कार कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे आणि लेखिकेचं नाव आहे दुर्गा भागवत. आता हे संपूर्णच्या संपूर्ण दुर्गा भागवत यांनी लिहिलेले साहित्य संपदा आहे. ऋतुचक्र, पैस, पंजाबच्या लोककथा, व्यासपर्व हे सर्वच्या सर्व या दुर्गा भागवत यांच्याच आहे. म्हणून तुम्हाला यामध्ये प्रश्न विचारलेला आहे की कोणत्या पुस्तकाला साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेला आहे, तर दुर्गा भागवत यांची ही जी काही पुस्तक आहे तर ते आहे ते म्हणजे पंजाबच्या लोककथा, तर यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. बघा इथं काही लिहिलेलं आहे, जसे की बघा ललित ऋतुचक्र जो आहे ऋतुचक्र, तर ऋतुचक्र हे सुद्धा दुर्गा भागवत यांचंच आहे, पण तो ललित लेख संग्रह आहे. त्यानंतर पैस, पैस हे लोककथांचा संग्रह आहे, लक्षात ठेवा, विठ्ठलावर आधारित ते त्यांनी लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर आहे व्यासपर्व, व्यासपर्व हे दुर्गा भागवत यांची कादंबरी आहे. दुर्गा भागवत यांची कादंबरी असून ते महाभारतावर आधारित आहे, लक्षात ठेवा. तर हे सुद्धा यांचं लेखन यांनी केलेलं आहे, लक्षात आलं का? हम्म हा पंजाबच्या लोककथा नाही, साहित्य अकादमीचा पुरस्कार, सॉरी साहित्य अकादमीचा पुरस्कार हा पैस याला भेटलेला आहे, पैस याला भेटलेला आहे, जे की पैस लोककथांचा संग्रह आहे. अ जरा चुकून झालं, पैस हा लोककथांचा संग्रह आहे जो विठ्ठलाच्या याच्यावर आधारित आहे, त्यांच्यासाठी त्यांना साहित्य अकादमीचा पुरस्कार प्राप्त झालेला होता, लक्षात ठेवा. ओके, आणि व्यासपर्व ही त्यांची कादंबरी आहे. चला पुढचा प्रश्न आपण घेऊ. तत्पूर्वी आपण DMER साठी आपण विद्यार्थी मित्रांनो टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांचे अठरा तारखेपासून DMER साठी पेपर्स असतील अशा विद्यार्थ्यांनी नक्कीच या DMER च्या जे काही टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे तर त्याचा आवर्जून तुम्ही फायदा घेऊ शकता. पुढचा प्रश्न आपण बघू. बघा पुढील वाक्याचा प्रकार ओळखा. बघा वाक्याच्या प्रकारावर तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारलेले जातात. मग आता नेमकं वाक्याच्या प्रकारावर जे काही प्रश्न विचारण्यात येतात तर ते वाक्याचे प्रकार म्हणजे नेमकं काय आहे तर ते आपल्याला समजले पाहिजे. बघा बघा, वाक्याचे प्रकार. आता वाक्याचे वर्गीकरण दोन पद्धतीने केले जातात. वाक्याचे वर्गीकरण दोन पद्धतीने केले जातात. पहिलं वर्गीकरण आहे की वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार. कसं? वाक्याच्या अर्थावरून पडणारे प्रकार. आणि त्याचं दुसरं वर्गीकरण आहे वाक्याच्या रचनेवरून पडणारे प्रकार. वाक्याच्या रचनेवरून म्हणजेच काय, एखाद्या वाक्यामध्ये विधानाची संख्या किती आहे, तर याच्यावरून वाक्याच्या याच्यावरून सुद्धा काही प्रकार पडले जातात, त्यांना आपण वाक्याच्या रचनेवरून पडणारे प्रकार असं म्हणत असतो. तर या वाक्याच्या अर्थावरून बघा कसे प्रकार पडतात. पहिला वाक्याचा प्रकार आहे तो म्हणजे विधानार्थी वाक्य. कोणतं वाक्य? विधानार्थी वाक्य. वाक्याचा दुसरा महत्वाचा प्रकार आहे त्याचं नाव आहे उद्गारार्थी वाक्य. बरोबर आहे. वाक्याचा तिसरा प्रकार आहे ते म्हणजे प्रश्नार्थक वाक्य. बघा, हे सर्वच्या सर्व प्रश्नार्थक वाक्य. आणि त्याच्यानंतर वाक्याचा चौथा प्रकार आहे तो म्हणजे होकारार्थी वाक्य. कोणतं वाक्य? होकारार्थी वाक्य. आणि एक शेवटचा प्रकार येतो या अर्थावरून पडणारा, त्याचं नाव आहे अकरण रूपी वाक्य, ज्याला आपण मराठी भाषेमध्ये नकारार्थी वाक्य असं म्हणत असतो. आता रचनेवरून सुद्धा काही वाक्याचे प्रकार पडतात. त्यातला पहिला प्रकार आहे तो म्हणजे केवल वाक्य. केवल वाक्याला आपण साधं वाक्य असंही म्हणत असतो. त्यानंतर दुसरा प्रकार आहे त्याला म्हणतो आपण संयुक्त वाक्य. कोणतं वाक्य? संयुक्त वाक्य. आणि वाक्याचा रचनेवरून पडणारा तिसरा प्रकार आहे ते म्हणजे मिश्र वाक्य. तर या प्रश्नामध्ये बघा तुम्हाला वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? एखादी सुंदर काव्यात एखादी सुंदर काव्यात्मक कल्पना व्यंगचित्रातून व्यक्त करता येते का? आता इथं प्रश्न केलेला आहे, कारण वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह आहे आणि आपल्याला माहिती आहे जेव्हा वाक्याच्या शेवटी प्रश्नार्थक चिन्ह येते आणि वाक्यामध्ये जेव्हा प्रश्न केलेला असतो अशा वाक्याला आपण प्रश्नार्थक वाक्य म्हणत असतो. अशा वाक्याला काय म्हणत असतो आपण? प्रश्नार्थक वाक्य म्हणत असतो. म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. आता पर्यायामध्ये बघा इथं उद्गारार्थी वाक्य सुद्धा आहे. उद्गारार्थी वाक्य कधी होते? जेव्हा आपल्या कल्पना म्हणजे आपण असं म्हणू शकतो आपल्या मनातील जे काही उत्कट भावना आहे जेव्हा आपण जेव्हा बाहेर काढत असतो तेव्हा तिथे उद्गारार्थी वाक्य असते. किंवा एखादी कल्पनात्मक वाक्य असेल. बघा जर एखादी कल्पनात्मक वाक्य असेल तर असं कल्पनात्मक वाक्य सुद्धा आपल्याला उद्गारार्थी वाक्य दिसून येते. मी मुख्यमंत्री झालो तर, मी पंतप्रधान झालो तर, तर हे जे काही वाक्याची रचना आहे तर ही कल्पनात्मक आहे. कल्पनात्मक वाक्य हे सुद्धा उद्गारार्थी वाक्य असते, हे लक्षात ठेवायचं आहे.
त्याच्यानंतर आहे विधानार्थी वाक्य. ज्या वाक्यामध्ये केवळ विधान केलेलं असते अशा वाक्याला आपण विधानार्थी वाक्य म्हणायचं आहे. विधानार्थी वाक्यामधून कोणताही दुसरा बोध होत नाही. विधानार्थी वाक्याच्या शेवटी पूर्णविराम असतो. जसं की बघा, भारत माझा देश आहे. मग भारत माझा देश आहे म्हटल्याच्या नंतर या वाक्यामधून सरळ सरळ एक अर्थ निघतो, बाकी कोणताही अर्थ निघत नाही. अशा वाक्याच्या रचनेला आपण विधानार्थी वाक्य म्हणायचं आहे. त्याच्यानंतर आहे शेवटच्या पर्यायामध्ये नकारार्थी वाक्य. ज्या वाक्यातून आपल्याला नकार सूचित होतो त्याला आपण नकारार्थी वाक्य म्हणत असतो. आणि नकारार्थी वाक्यामध्ये जे काही क्रियापद असतात तर ते बघा नाही, नये, नको या पद्धतीनं असतात. याला म्हणायचं असते आपल्याला नकारार्थी वाक्य. नकारार्थी वाक्याला संस्कृत मध्ये अकरणरूपी वाक्य असंही म्हटलं जात असते. चला पुढचा प्रश्न बघा. पुढील का पुढील शब्दाची बघा पुढील शब्दाची त्याच्या विरुद्धार्थी शब्दाची जोडी जुळवा. बघा तुम्हाला एक शब्द दिला आत्मीयता. आत्मीयता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? आता तुम्हाला जेव्हा TCS परीक्षा कंडक्ट करत असते तेव्हा त्या परीक्षेमध्ये तुम्हाला माहिती आहे, त्या परीक्षेमध्ये जे काही शब्द संग्रह विचारत असतात, खास करून समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द विचारत असतात, तर हे थोडे थोडे अवघड असतात. पण त्या त्या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही त्या त्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द मात्र काढू शकता. बघा इथं आत्मीयता आहे. आत्मीयता या शब्दाचा जो काही अर्थ आहे तर तो अर्थ होतो जवळीक किंवा जवळचा. जवळीक किंवा जवळचा असा त्या आत्मीयता शब्दाचा अर्थ होतो. मग आता जवळीक या शब्दाचा अर्थ होतो तर इथं बघा तुम्हाला असा कोणता पर्याय दिसतो जो तुम्हाला या जवळीकच्या विरुद्धार्थी वाटतो? तर बघा इथं परकेपणा, जवळच्या विरुद्धा जवळीकच्या विरुद्धार्थी काय? परकेपणा. म्हणून पर्याय क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असून जायला पाहिजे. पुढचा प्रश्न घेऊ बघा. पुढील वाक्प्रचाराचा वापर केव्हा योग्य आहे? बघा तुम्हाला एक वाक्प्रचार दिलेला आहे. वाक्प्रचाराचं नाव आहे डोळे लावून बसणे. डोळे लावून बसणे. आता हा वाक्प्रचार पुढीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये योग्य त्या पद्धतीने बसतो असं तुम्हाला विचारलेलं आहे. डोळे लावून बसणे. डोळे लावून बसणे म्हणजे काय? चष्मा लावणे? अजिबात नाही. बघा जरी तुम्हाला त्या वाक्प्रचाराचा अर्थ जरी माहिती नसेल पण तुम्ही पर्यायाचा वापर करून तो प्रश्न सुद्धा सॉल्व्ह करू शकता कॉमन सेन्स वापरून. आता डोळे लावून बसणे म्हणजे चष्मा लावताना तर असं होणार नाही. डोळे दुखत असताना डोळे लावून बसणे असा सुद्धा त्याचा अर्थ होत नाही. डोळे बंद करताना असा तर मुळीच अर्थ होत नाही. डोळे लावून बसणे याचा अर्थ होतो वाट पाहत बसणे. आपण म्हणतो ना बसलो मी डोळे लावून, म्हणजे याचा अर्थ काय? वाट पाहत बसणे असा त्याचा अर्थ दिसून येतो. म्हणून पर्याय क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य ते उत्तर यायला पाहिजे. ओके, बघा मी तुम्हाला अजूनही सांगतो हा, बघा, पोर्शन जे काही आहे तुम्हाला जे काही प्रश्न पंचवीस मार्कासाठी विचारले जातात, बरोबर. जर एखादी पंचवीस प्रश्न जर तुम्हाला मराठी व्याकरणाच्या संदर्भामध्ये आले तर या मराठी व्याकरणाच्या संदर्भामध्ये तर तुम्हाला माहिती आहे व्याकरणिक भागावर जवळजवळ तुम्हाला बारा किंवा असं आपण म्हणू दहा ते बारा प्रश्न तुमच्या व्याकरणावर असतात, बरोबर. आणि सर्वात महत्वाचं जे काही अ दहा ते तेरा पर्यंत प्रश्न तुमच्या शब्द संग्रहावर असतात. म्हणून सर्वात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, मराठी भाषेमध्ये जर तुम्हाला जर आउट ऑफ गुण जर घ्यायचे असतील, म्हणजे पैकीच्या पैकी जर गुण घ्यायचे असतील तर तुम्हाला व्याकरणासोबतच शब्द संग्रह सुद्धा करणे तेवढाच महत्वाचा आहे. ज्याची आहे शब्द संग्रहावर कमांड त्यालाच असते तिथं डिमांड. लक्षात ठेवा, जर तुम्हाला शब्द संग्रह येत नसेल ना आणि केवळ तुम्ही जर व्याकरणच करत असेल त्याला अर्थ नाही. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो तुम्हाला कधीच पैकीच्या पैकी मार्क मिळू शकत नाही. हा जो काही मराठी भाषेतला जो काही हा पोर्शन आहे व्याकरण, हा अत्यंत सोपी आहे, अत्यंत सोपी. एकदा जर तुम्ही व्यवस्थित पद्धतीने बॅच केली आपली की तुम्हाला व्यवस्थित तुम्हाला सांगतोय की मराठी व्याकरणाच्या कोणत्याही प्रश्नामध्ये कितीही डिफिकल्ट प्रश्न विचारू द्या, तुमचा चुकणार नाही. इतक्या कन्सेप्ट आपण आपल्या बॅचमध्ये घेतलेले आहे. सर्वात महत्वाचं काय आहे मराठी भाषेमध्ये, तर सर्वात महत्वाचं आहे मराठी भाषेमध्ये शब्दसंग्रह. त्याला दहा ते तेरा प्रश्न अपेक्षित असतात परीक्षेमध्ये. मग या तुमच्या दहा ते तेरा प्रश्नामध्ये तुम्हाला काय काय येतं बघा. तुम्हाला सर्वात महत्वाचं येतं समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला येतं काही वाक्प्रचार, त्यानंतर तुम्हाला येतं काही मनी, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात महत्वाचं शब्द समूहाबद्दल एक शब्द, त्यानंतर काही अलंकारिक शब्द असतात, बरोबर आहे. त्यानंतर काही ध्वनिदर्शक शब्द असतात. हे सर्वच्या सर्व तुम्हाला माहिती असणे गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्हाला हे येत नाही तोपर्यंत मराठी भाषेतल्या कोणत्याही पेपरमध्ये आउट ऑफ गुण मिळत नाही. म्हणून व्याकरण हे सोपे आहे. व्याकरण हे तुम्हालाच नाही तर व्याकरण जगामध्ये सर्व लोकांना येतात, बरोबर आहे की नाही. सर्वात महत्वाचं आहे व्होकॅब, म्हणजे काय, शब्दसंग्रह. आता या शब्दसंग्रहामध्ये एक महत्वाचा आहे ते म्हणजे काय, उतारा, बरोबर आहे की नाही. उतारा जर तुम्हाला तीन ते चार प्रश्न पडले तर ते उतारा सुद्धा व्यवस्थित पद्धतीने सोडवता आला पाहिजे. त्याचबरोबर मराठी भाषेमध्ये तुम्हाला आता हे प्रश्न दिसत आहे की इथं सर्वात महत्वाचं बघा, इथं तुम्हाला मराठी भाषेमध्ये ज्या ज्या व्यक्तींनी महत्वपूर्ण योगदान दिलेलं आहे अशा व्यक्तींचे जे काही अ साहित्य संपदा आहे, त्यांच्या कादंबरी असो, त्यांचे काही कथा संग्रह असो, त्यांचे काही ग्रंथ असो, पुस्तके असो, बरोबर आहे की नाही, हे सर्वच्या सर्व तुम्हाला माहिती असणे अपेक्षित आहे. असा तुमचा अभ्यास पाहिजे, तेव्हा तुम्हाला मराठी व्याकरणामध्ये पैकीच्या पैकी मार्क हाणता येतात. पुढचा प्रश्न बघा, पुढील वाक्प्रचाराचा अर्थ कोणत्या वाक्यात बरोबर आहे? तुम्हाला एक वाक्प्रचार दिलेला आहे आणि त्या वाक्प्रचाराचा अर्थ तुम्हाला दिलेल्या चार पर्यायामधून कोणत्या पर्यायामध्ये तो वापरलेला आहे तर ते दाखवायचं आहे. बघा, चारी मुंड्या चीत होणे. आता चारी मुंड्या चीत होणे याचा अर्थ आपल्याला माहिती आहे की आपला पराभव झालेला आहे, बरोबर आहे की नाही? चारी मुंड्या चीत होणे म्हणजे काय, तर त्याचा अर्थ होतो पराभव होणे. मग दिलेल्या पर्यायामध्ये तुम्हाला असा पर्याय ओळखायचा आहे. बघा, पहेलवानाचा दारुण पराभव झाला म्हणजे त्यालाच आपण काय म्हणत असतो, चारी मुंड्या त्याला चीत केलं. चारी मुंड्या त्याला चीत केलं त्याला आपण म्हणत असतो, बरोबर आहे. दुसरं वाक्य वाचू, पहेलवानाने प्रतिस्पर्धाशी चार हात केले. चार हात केले असा त्याचा वाक्प्रचार होत नाही, हा लक्षात ठेवा. किंवा किंवा चारी मुंड्या चीत होणे म्हणजे चार हात केले असा त्याचा अर्थ होत नाही. ओके, येस सर. चला त्याच्यानंतर बघा, पहेलवान चार वेळा पराभूत झाला. चार वेळा पराभूत झाला याचा काही संबंध नाही. पहेलवानाने डोके टेकून नमस्कार, काय असा काही अर्थ होणार नाही. एकच अर्थ निघतो, पहेलवानाचा दारुण पराभव झाला. कारण पराभव होणे म्हणजेच काय, चारी मुंड्या चीत होणे असा त्याचा अर्थ आपण घेत असतो. पुढचा प्रश्न आपण बघू. बघा, आगामी काळामध्ये तुमची talathi भरतीची जाहिरात येणार आहे, बरोबर आहे. आणि ही जी काही जाहिरात आहे तर ही जवळजवळ सतराशे ते साडे सतराशे पदासाठी असणार आहे. बघा, सतराशे ते साडे सतराशे पदासाठी तुमच्या वॅकन्सी येणार आहे. आता talathi भरतीमध्ये तुम्हाला माहिती आहे दहा ते पंधरा लाख विद्यार्थी बसतील. आपला याच्यामध्ये कट ऑफ बसला पाहिजे, त्यासाठी आपण आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या आपल्या ऍप्लिकेशनमध्ये talathi भरतीसाठी आपण विद्यार्थी मित्रांनो लाईव्ह बॅच आपण सुरू केलेली आहे. या बॅच मध्ये तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो संपूर्ण जे काही तुम्हाला तुमच्या सिलेबस आहे, जो की मराठी असेल, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता असेल, बरोबर, त्यानंतर तुमचं इंग्लिश असेल आणि त्याच्यानंतर तुमचं samany dnyan असेल, असा तुमचा पोर्शन असतो पंचवीस पंचवीस गुणासाठी. तर हे संपूर्णच्या संपूर्ण आपल्याला गुण प्राप्त करण्यासाठी आपली निश्चित पद्धतीने जी काही talathi भरतीची आपण बॅच सुरू केलेली आहे, नक्की या बॅचचा तुम्ही फायदा घेऊ शकता. या बॅचमध्ये बघा तुम्हाला मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, इंग्लिश आणि samany dnyan हे जे काही विषय आहे तर ते अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय तुम्हाला सखोल पद्धतीने शिकवण्यात येते. आणि नक्कीच या बॅचचा फायदा जो आहे तर तुम्हाला गुण वाढवण्यासाठी talathi भरतीसाठी होणार आहे. लक्षात ठेवा, गुण वाढवण्यासाठी निश्चित talathi भरतीमध्ये होणार आहे. म्हणून आगामी काळामध्ये जी काही talathi भरती होऊ घातलेली आहे तर या भरतीमध्ये आपला कट ऑफ बसण्यासाठी, आपले मार्किंग वाढण्यासाठी निश्चित जी काही बॅच सुरू केलेली आहे तर त्या बॅचचा तुम्ही फायदा घेऊ शकता. चला पुढे प्रश्न आपण बघूया.
बघा विरुद्धार्थी शब्द द्या. कमकुवत. आता बघा एक शब्द दिलेला आहे कमकुवत, आहे का नाही? आपण म्हणत असतो हा वारंवार, आपण वारंवार हा शब्द वापरतो. कामाला किती कमकुवत आहे, खूप कमकुवत झाला, बरोबर आहे का नाही? तर कमकुवत या शब्दाच्या विरुद्धार्थी होते का आहे मजबूत, बरोबर ना? कमकुवत या शब्दाच्या विरुद्धार्थी काय होते? मजबूत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, कमजोर आणि कमकुवत हे एकमेकाचे काय आहे? समानार्थी शब्द आहे. काय आहे ते? एकमेकाचे समानार्थी. जरा दोन मिनिटं लाईट गेलेली आहे.
सर, चालला लाईट गेली म्हणून सांगा.
हा
मी काय दिसणार नाही, तुम्ही तुम्ही दिसतात.
कसं काय?
वायफाय जर कनेक्ट होईल, कनेक्ट वाय वायफाय आहे.
हा थांबा, लाईट गेलेली आहे त्यामुळे आपण इथं सेशन थांबू. बंद करू का?
त्यांना सांगा लाईट गेली, सेशन थांबवू.
लाईट गेलेली आहे, आपण सेशन थोडं थांबूया. ओके, लाईट गेलेली आहे, लाईट गेलेली आहे.
धन्यवाद. लाईक करा.